उद्या नारळी पौर्णिमा, करणार का मग narali bhat? प्रत्येकाच्या घरची करण्याची पद्धत वेगळी असते. आज मी थोडी वेगळी पद्धत ट्राय करणार आहे आणि टाईम मॅनेजमेंट सकट कसा करू शकतो तेही मी तुम्हाला सांगणार आहे. आज मी करत आहे narali bhat तुपावर नाही तर अमूल बटर वापरून. अमूल बटर वापरल्याने काय होतं ना, ते चवीपुरतं थोडंसं मीठ घालायला लागतं ना, ते नाही घातलं तरी चालतं आणि चवीला उत्तम लागतो. तर सगळ्यात आधी अमूल बटरवर 4 लवंगा परतून घेतलेल्या आहेत. बासमती तांदूळ 1 कप घेतलेला आहे, जो मी अर्धा तास आधी भिजवून ठेवला होता. नाही भिजवून ठेवला, धुवून घातला तरी हरकत नाही, काहीही फार फरक पडत नाही. तर अशा पद्धतीने बटरवर छान मी भात परतून घेतलेला आहे. भाताच्या दुप्पट पाणी घातलेलं आहे आणि गॅस बंद करायचा आहे. 2 ते 3 शिट्ट्या करायच्या आहेत. भात शिजतोय तेवढ्या वेळात आपण बाकीचे सगळे जिन्नस शोधू शकतो आणि तयारीही आरामात करू शकतो. तर सगळ्यात आधी मी चिमूटभर केशर घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये थोडंसं दूध घालून ते भिजवून ठेवलेलं आहे. त्यानंतर ड्रायफ्रूट्स घेतलेलं आहे. बदाम असे आपण चिरतो ना तेव्हा सगळ्यात आधी टोक चिरून घ्यायचं, म्हणजे मग बदामाचे असे पातळ छान काप करता येतात. माझ्याकडे आणि बदाम आणि पिस्ते होते, मी तेच घेतलेले आहेत. काजू आणि मनुका असतील तर उत्तमच. वेलदोडे घ्यायचे आहेत, 4 ते 5 वेलदोडे मी असे सोलून घेतलेले आहेत, खलबत्त्यामध्ये कुटून घ्यायचे आहेत. आयती वेलदोड्यांची पूड तुमच्याकडे असेल तरी चालेल. वेलदोडे, जायफळ, खसखस याची पावडर चांगली लागते. घरात जे अवेलेबल असेल ते घाला, काही हरकत नाही. अशा पद्धतीने मी आयत्या वेळेलाच वेलदोड्याची पावडर करून घेतलेली आहे, कारण जनरली बऱ्याचशा घरांमध्ये कधीकधी तयार नसते. वेलदोड्यांची पूड तयार आहे. भात किती मस्त शिजून तयार आहे बघा. 3 शिट्ट्यांमध्ये मस्त भात रसरशीत शिजून तयार आहे. चला तर मग हा थोडासा गार होऊ देऊया, तोपर्यंत आपण भाताचं सारण तयार करून घेऊया. तर अगेन मी हे सारणही बटरवरच करत आहे. बटर थोडंसं गरम करून घ्यायचं आहे आणि ड्रायफ्रूट्सचे जे पातळ काप आपण करून घेतले होते ना, ते बटरवर एकदा थोडेसे रोस्ट करून घ्यायचे आहेत. हलकासा गोल्डन रंग येईपर्यंत, फार नाही भाजून घ्यायचे आहेत, नाहीतर त्याची चव बदलते आणि चांगली नाही लागत. आता त्याच बटरवर 1 कप ओलं खोबरं घालायचं आहे. जर तुम्ही 1 कप बासमती तांदूळ घेतला असेल तर 1 कप ओलं खोबरं घ्यायचं आणि 1 कप गुळाची पावडर घ्यायची आहे. म्हणजे जी वाटी किंवा कप तुम्ही जे काही मापाला वापरत असाल ते 1-1 कप सगळं घ्यायचं आहे. अशा पद्धतीने छान थोडंसं परतून घ्यायचं आहे. गुळाची पावडर वापरली आहे त्यामुळे गूळ फार वितळवायची वगैरे गरज नाही. थोडासा परतून झाल्यावर लगेचच त्याच्यामध्ये भात घालून घ्यायचा आहे आणि सगळं साहित्य व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. फक्त गूळ चिरून घ्यायचा असेल तर ते थोडं वेळखाऊ काम आहे, त्याला वेळ लागतो. त्यामुळे आजकाल रेडीमेड गुळाची पावडर मिळते, ती तुम्ही वापरू शकता. चव सेमच लागते, काही फरक पडत नाही. हे बघा, अशा पद्धतीने सगळे जिन्नस व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहेत. छान मस्त रंग यायला लागलेला आहे, तुम्ही बघू शकता. यालाच narali bhat किंवा kesari bhat असंही म्हणतात.
अशा पद्धतीने भात अगदी पटकन तयार होतो, अर्धा तासही पूर्ण लागत नाही, छान लवकर पटापट तयार होतो. मी स्वतःसुद्धा नोकरी करते, मी घरी आल्यानंतर रात्री हे सगळं उपद्व्याप केलेले आहेत, पण खूपच झटपट झालेलं आहे आणि घरातल्यांना खूप आवडलेलं आहे. नक्की या पद्धतीने ट्राय करून बघा. यामध्ये मी नारळाचं दूध न वापरता साधं दूध वापरत आहे आणि केशर भिजवून ठेवलेलं दूध ह्याच्यामध्ये घालत आहे. वेलची पावडर घालत आहे. अजून तुम्हाला जायफळ किंवा खसखस घालायची असेल तर या स्टेजला घालू शकता. नारळाचं दूध असेल तर उत्तम, नसेल तर घरातलं नॉर्मल दूध वापरलं तरी काहीच हरकत नाही आहे. सगळं व्यवस्थित मिक्स करायचं आहे जेणेकरून भातामध्ये छान एक वाफ येईल. अशा पद्धतीने थोडासा स्प्रेड करून ठेवायचा आहे. वरतून अजून थोडंसं दूध घालायचं आहे आणि झाकून ठेवायचं आहे, म्हणजे छान दणकून दोन वाफा काढून घ्यायच्या आहेत. आणि आता तुम्ही बघू शकता भात तयार आहे. इतका छान घमघमाट सुटला आहे घरामध्ये. वरतून ड्रायफ्रूट्स घालून पटापट सर्व करा गरम गरम. नक्की ट्राय करून बघा.